रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सहापदरीमध्ये घरे गेलेल्या अतिक्रमणधारक कुटुंबांना पर्यायी जागा व मोबदला मिळावा, वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. पुणे बेंगलोर हायवेवरील नागाव टोप शिये व संभापूर येथील रस्ता रुंदीकरणामध्ये गेलेल्या झोपडपट्टी धारकांना पर्यायी जागा व झोपडीच्या मूल्यांकनानुसार मोबदला मिळावा, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली.
पुणे बेंगलोर महामार्गावर शिये, टोप व संभापूर येथे 1980 पासून वास्तव्यास असलेल्या वडार समाजाच्या 100हून अधिक झोपड्या 1980 पासून वास्तव्यास आहेत. मात्र नुकतेच रस्ता रुंदीकरणामध्ये झोपडपट्ट्या हटवण्याचे आदेश झाले. मात्र या सर्वांना पर्यायी जागा व त्याचा मोबदला न देता झोपडपट्टी हटवण्यास सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक कार्यकर्ते व जिल्हा संघटक तानाजी काळे व जिल्हा सचिव प्रताप तराळ व जिल्हा कोषाध्यक्ष विकास बाचणे यांना याची माहिती मिळाली व ते त्या ठिकाणी भेट देऊन त्या सर्व अतिक्रमणधारकांना दिलासा दिला व सोबत जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करून निवेदन दिलं. जिल्हाधिकारी यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे चौकशीचे आदेश झाले. यावेळी जिल्हा अध्यक्ष विलास कांबळे, जिल्हा महासचिव पुंडलिक कांबळे, जिल्हा महासचिव महादेव कुंभार, जिल्हा संघटक तानाजी काळे, जिल्हा कोषाध्यक्ष विकास बाचणे, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, जिल्हा सहसचिव जयेश कांबळे, जिल्हा सहसचिव प्रताप तराळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.